हा आम्ही नक्की एका राज्य लेवलला जाऊन चांगल्या ठिकाणी काम करण्याची संधी देईल, तर ते सगळेजण या शब्दाला नक्कीच पाळतील.
प्रचंड बहुमताने विजय करू. आम्ही महाविकास आघाडीचा घटक पक्ष म्हणून आम्ही सर्व शक्तीनिशी या उमेदवारांच्या बरोबर आहोत आणि आपणा सर्वांना तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हावर समोरचं बटन दाबून त्यांना बहुमताने विजयी करा अशी मी आपणा सर्वांना विनंती करतो.
धन्यवाद. आणि यानंतर खऱ्या अर्थाने आपल्या शुक्रवार पेठचे झुंजार कार्यकर्ते श्रीकांत विजय पालकर आणि राहुल निंबाळकर यांचा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार या पक्षामध्ये श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्या हस्ते प्रवेश होतोय. खऱ्या अर्थाने विकासाच्या बाजूला जाणारे युवक हेच आहेत. एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं आपण स्वागत करूया. धन्यवाद. आणि यानंतर मी शंभू भैया खलाटे यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं.
देशाचे नेते आदरणीय शरद पवार साहेबांच्या या ठिकाणी होत असलेल्या अभूतपूर्व सभेच्या करता या व्यासपीठावर उपस्थित फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष, राष्ट्रीय काँग्रेस पक्ष, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, आम आदमी पार्टी, शेतकरी कामगार पक्षासह मित्र पक्षाचे अधिकृत उमेदवार आमदार दीपकराव चव्हाण साहेबांच्या सभेच्या करता या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित आपले नेते सातारा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आदरणीय संजीवराजे नाईक निंबाळकर बाबा, वेळेचा या ठिकाणी बंधन आहे, त्यामुळे सर्वच सन्माननीय व्यासपीठ या ऐतिहासिक सभेला उपस्थित फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील सर्व वडीलधारी मंडळी, बंधू भगिनी आणि मित्रांनो, पत्रकार बांधवांनो, खऱ्या अर्थानं या निवडणुकीला सामोरं जात असताना या तालुक्याचे भाग्यविधाते आदरणीय श्रीमंत रामराजे साहेबांच्या विना आपण सगळेजण निवडणूक लढतोय. खऱ्या अर्थानं गेल्या 30 वर्षामध्ये या तालुक्यामध्ये विकासाची गंगा आणत असताना काही प्रमुख कामं महाराज साहेबांनी या ठिकाणी केले आणि खऱ्या अर्थानं त्या प्रमुख कामामध्ये त्यांच्या मनाची श्रीमंती आपल्याला दिसून येणार आहे. मी या ठिकाणी आपल्याला आवर्जून सांगू इच्छितो, या तालुक्यामध्ये सालपे आदरकी ते अंद्रुड या पट्ट्यामध्ये धोम बलकवडीच्या माध्यमातून प्रत्येक गावामध्ये पाणी आणण्याच्या बरोबर या राज्यातील आपल्या वाट्याचं, राज्याच्या वाट्याचं पाणी अडवण्याची जबाबदारी महाराज साहेबांच्यावर पडली. 2000 सालापूर्वी हे पाणी अडवणं गरजेचं त्या ठिकाणी असताना महाराज साहेबांनी अतिशय जबाबदारी पार पाडली आणि महाराष्ट्राच्या वाट्याचं पाणी अडवून आपली श्रीमंती दाखवून दिली.
पैसे आली का? नाही. नाही. ऐका की, आणि ती केबल केली ना मला दुसरी केबल लागेल. ही जी केबल काढली ना चार्जर.
खऱ्या अर्थानं साखरवाडीच्या सभेमध्ये हिनवलं गेलं, परंतु एका बाजूला विचाराची श्रीमंती, एका बाजूला कामाची विकासाची श्रीमंती, मनाची श्रीमंती आणि दुसऱ्या बाजूला भ्रष्टाचाराने बरबटलेली मंडळी आहे.
हा, पार्सल आणि पार्सल घेतलं का? का घ्यायचंय?
खऱ्या अर्थानं गेल्या 10 वर्षापूर्वी या देशामध्ये जुमलेबाजांच्या जे थपाडे लोक आहेत त्या लोकांच्या थापाच्या माध्यमातून सरकार निर्माण झालं.
हा, पार्सल पार्सल घेऊन फोन करा. हॅलो, ती पैसे चार्जर 200 रुपये द्या बरं का.
आपल्याला सांगण्यात आलं प्रत्येक घरामध्ये आम्ही 15-15 लाख रुपये देणार आणि खऱ्या अर्थानं तो 15-15 लाखाचा प्रवास ह्या मंडळींनी 1500 रुपयावर आणून ठेवला हे आपल्याला कधी कळलं नाही. बंधूंनो आणि मित्रांनो, आपण सर्वजण ग्रामीण भागातील शेतकरी कष्टकऱ्याची मुलं आहेत. गेल्या 10 वर्षापूर्वी दुधाला 24 रुपयाचा दर होता, आजही परिस्थिती 26-27 रुपये दर आहे.
जुन्या गाडीची गाडी जुन्या गाड्या बरं, मोठी गाडी आणली का चार्जर?
खऱ्या अर्थानं आमच्यासारखे शेतकऱ्या कष्टकऱ्याच्या बाजूने लढणारे कार्यकर्ते आम्ही 1 आणि 2 जुलैला दुधाच्या आंदोलन, दुधाच्या हमी भावासाठी दरवाढीसाठी आंदोलन केलं.
चार्जरची केबल आणलीस का नवीन? चांगली बघा चार्जरची केबल आणायची टाईप सी.
आम्ही त्या ठिकाणी राज्याचे दुग्ध विकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचे आजोबा पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटील यांच्या समाधीस्थळावर जाऊन आम्ही त्या ठिकाणी आमरण उपोषण करणार होतो आणि सरकारला या राज्यामध्ये चालू असलेल्या आंदोलनाची दखल घेऊन 30+5चा दर जाहीर केला.
आयफोन आहे ना. बरं ठीक आहे. ऐश्वर्या, तुझं जुन्या चार्जरचं चार्जरचं वायर आयफोन तुझ्या चार्जरचं जुन्या चार्जर.
परंतु आमची क्रमांक 2 ची मागणी अशी होती की 11 मार्च ते 30 जून या दरम्यानच्या काळामध्ये उन्हाळा होता आणि उन्हाळ्यामध्ये चाऱ्याची टंचाई निर्माण झाल्याच्या नंतर, पाण्याची टंचाई निर्माण झाल्याच्या नंतर चारा कमी प्रमाणात पिकतो आणि चाऱ्याची दरवाढ होती आणि खऱ्या अर्थानं त्या काळामध्ये शेतकऱ्याला दुधाच्या अनुदानाची गरज होती.
हा. हा रे. हा, काय एक केबल घ्यायची का चैतन्य आणतोय?
एका बाजूला शेतकऱ्याचं काहीच कळत नाही अशी मंडळी.
ह्याच्यात आहे, बॅगेत बॅगेत केबल आहे आणि चैतन्य.
2014 साली कापसाला 12,000 रुपये प्रति क्विंटलचा दर होता.
पार्सल तेवढं मोठं.
त्यावेळी मजुरी 3 रुपये किलो प्रति किलोने मजूर त्या ठिकाणी कापूस वेचायचा. आज खऱ्या अर्थानं 18,000 रुपये कापसाला दर असायला पाहिजे होता, परंतु आज रोजी तो दर 7,000 रुपयापेक्षा कमी आहे आणि मजुराला त्या ठिकाणी 10 ते 12 रुपये वेचणीला जातात. 2014 साली डीएपीचं पोतं 540 रुपयाला होतं, ते आता 1440 रुपयाला झालेला आहे.
इथं ना माझं चाललंय आहे.
2014 साली पेट्रोलचा दर 60 रुपये लिटर होता, तो आता 110 रुपये झालेला आहे. 2014 साली 400 रुपयाला मिळणारा सिलेंडर आता 940 रुपयाला झालेला आहे.
हे 100 आहे, हर्बल लाईफचं पार्सल दे आणि
ही वस्तुस्थिती आपण आता एका बाजूला लक्षात घेणं गरजेचं आहे.
हे 100 निलेश ॲड्रेस आणि हर्बल लाईफचा तो पार्सल.
खऱ्या अर्थानं भोपाळमध्ये या देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदीजी बोलले कि महाराष्ट्र में बहुत बड़ा सिंचन घोटाला हुआ है, महाराष्ट्र में शिखर बैंक के माध्यम से बहुत बड़ा घोटाला हुआ है और वो घोटालेबाजों की जगह जेल में है. काय झालं, 4 दिवसानंतर ते घोटाळेबाज तुरुंगात जाण्याच्या ऐवजी सत्तेत गेले आणि सत्तेच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या अर्थ खात्याच्या चाव्या या घोटाळेबाजांच्या हातामध्ये देण्याचं पाप भारतीय जनता पार्टी.